राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असताना शरद पवारांनंतर पक्षाचा नेता कोण असा प्रश्न विचारला तर अजित पवार यांचं नाव घेतलं जायचं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनंतर नेता कोण अशी चर्चा झाली की आता वेगवेगळी नावं समोर यायला सुरुवात झाली. सुप्रिया सुळे, जयंत पाटील तर कधी रोहित पवार अशा नावांची चर्चा झाली. आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार यांच्यानंतर ते कुणाला नेता मानतात याचं उत्तर आज एका ट्विटमध्ये दिलंय. मी शरद पवार यांच्यानंतर ज्यांना आपला नेता मानतो ते म्हणजे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असं आव्हाड यांनी स्पष्ट केलंय. जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आव्हाड यांनी एक पोस्ट ट्विट केली, त्यात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आज जयंत राजाराम पाटील म्हणजेच आमचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी आणि प्रगल्भ नेतृत्व यांचा वाढदिवस. त्यांच्या गुणावर माझे प्रचंड प्रेम आहे. ते देखील माझ्यासारखेच प्रचंड आई वेडे आहेत. आजही आई हा शब्द निघाला की त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावतात. कधीही कोणावर न चिडणारा, सर्वांचं म्हणणं गप्प बसून ऐकणारा असा राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात विरळच. हसत हसत लोकांच्या टोप्या उडवणारा, पण संघटनेतील प्रत्येकाच्या स्वभावाची ओळख असणारा, संघटनेसाठी संपूर्ण महाराष्ट्रात भ्रमण करणारा, अर्थात हा भ्रमणचा गुण त्यांना वडिलांकडून मिळालाय. माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांनी जेव्हा भारतात यात्रा केली होती तेव्हा राजाराम पाटील हे त्यांच्यासोबत सबंध महाराष्ट्रात फिरले. एका कर्तृत्ववान बापाचा कर्तृत्ववान मुलगा ही त्यांची ओळख त्यांनी कायम ठेवली. सर्वांशी हसत खेळत वागणारा आणि कोणावरही न चिडणारा नेता सध्या तरी महाराष्ट्रात नाही. त्यांचा स्वभाव गुण पाहता महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक असलेले ते नेतृत्व आहे. पण नशिबाने अजून तरी साथ दिलेली नाही, पण ते नशीब आज ना उद्या उघडेल याची मला खात्री आहे. अशा या माझ्या आवडत्या नेत्याला, ज्यांना मी शरद पवार यांच्यानंतर आपला नेता मानतो, अशा जयंत पाटील यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी जयंत पाटील यांना शुभेच्छा देताना ट्विट केलं. या ट्विटमधील शरद पवार यांच्यानंतर जयंत पाटील यांना नेता मानतो या जितेंद्र आव्हाड यांच्या वाक्याची चर्चा होते. शिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक असलेलं नेतृत्व असा उल्लेख देखील त्यांनी जयंत पाटील यांचा केला. त्यामुळे देखील या वाक्याची चर्चा होते. आता भविष्यात जयंत पाटील खरंच महाराष्ट्राचं नेतृत्व करतात का? अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले नाही तर जयंत पाटील यांची भूमिका काय असते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ज्या पद्धतीने आव्हाड यांनी हे ट्विट केलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.